धोबी नाभिक समाजाला SC आरक्षण द्या. हाकेंच्या वक्तव्यानं राज्यात नवा वाद. आरक्षणाची स्पर्धा की महाराष्ट्राची अधोगती?
बलुत्या आलुत्यामधला आमचा नाभिक बांधव असेल, आमचा धोबी बांधव असेल, बलुत्या आलुत्याला SC मधलं आरक्षण मिळावं.
OBCतून आरक्षणासाठी मराठा, STतून आरक्षणासाठी धनगर आणि बंजारा समाजाचे मोर्चे निघतायत. त्यातच आता लक्ष्मण हाकेंनी थेट धोबी आणि नाभिक समाजाला SC आरक्षणाची मागणी करून नव्या वादाला तोंड फोडलंय. तर SC आरक्षणाकडे पाहिलं तर डोळे काढण्याचा इशाराच ऑल इंडिया पॅन्थर सेनेनं दिलाय.
आमच्या VJNT मधल्या ट्रायबल मधल्या VJNT अ ब प्रवर्गाला, क प्रवर्गाला, ड प्रवर्गाला, ज्याला महाराष्ट्र शासन भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणतो, त्यांना ST मिळावी. बलुत्या आलुत्यामधला आमचा नाभिक बांधव असेल, आमचा धोबी बांधव असेल, बलुत्या आलुत्याला SC मधलं आरक्षण मिळावं. कारण देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये ते SC देतात आणि या सगळ्या गोष्टी SC ST मध्ये जर कोण देणार असेल, मिळणार असतील तर आम्हाला आनंद आहे ना.
दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू? महाराष्ट्रामध्ये जर SC आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर याद राख, चुकीच्या बिळात हात घालतोस, अंगावर येतोस, अंगावर आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू. आणि SC आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलंस तर डोळे सुद्धा काढू, लक्षात ठेव.
खरं तर मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR सरकारनं काढला आणि त्याचाच आधार घेत राज्यात आरक्षणासाठी स्पर्धा सुरू झाली. आधी बंजारा समाजानं आदिवासी आरक्षणाची मागणी केली, तर त्यानंतर धनगर समाज देखील आक्रमक झालाय. हे कमी होतं की काय, लक्ष्मण हाकेंनी आता धोबी आणि नाभिक समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा पुढे आणल्यानं आरक्षणाचा तिढा आणखीनच वाढलाय. खरं तर 15 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये धोबी समाज हा SC प्रवर्गात आहे. त्याचाच दाखला देत धोबी समाजाकडून SC आरक्षणाची मागणी केली जाते. मात्र कोणत्या राज्यात धोबी समाज SC प्रवर्गात आहे ते पाहूया. आंध्र प्रदेश, बिहार, आसाम, हिमाचल प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, मेघालय, ओडिशा, राजस्थान, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, मिझोराम, उत्तराखंड आणि दिल्ली. तर दुसरीकडे नाभिक समाजासाठीही 1985 पासून आसाम, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि बिहार या राज्यांचा दाखला देत SC आरक्षणाची मागणी केली जाते. मात्र या वादावर अखेर सरकारनं मौन तोडत केंद्राकडे बोट दाखवलंय.
SC आणि ST मध्ये समावेश करण्याचा अधिकार हा पूर्ण केंद्राचा आहे.
पूर्णपणे केंद्राचा आहे.
खरं तर महाराष्ट्रात OBC प्रवर्गात 374 जाती आहेत. त्यात नाभिक आणि धोबी जातींचाही समावेश होतो. आता या जाती स्वतःला मागास घोषित करावं यासाठी मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. राज्यातील प्रत्येक जात स्वतःला मागास सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र राज्यात दिसू लागलंय. यामागे आवाक्याबाहेर चाललेलं शिक्षण आणि सरकारी नोकरी हे कारण असल्याचं समोर आले. वेगवेगळ्या जाती अशा प्रकारे एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या तर राज्याची सामाजिक वीण उसवल्याशिवाय राहणार नाही. आता ती कायम ठेवायची असेल तर सरकारनं योग्य तोडगा काढायला हवा, नाहीतर महाराष्ट्राची अधोगती ठरलेलीच. भरत मोहोळकरसह bureau report, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.